मित्रांनो पट्टी बघा आणि पट्टीमध्ये एक वेगळाच म्हणजे एकदम तारुण्यपणा तुम्हाला बघायला भेटेल शेळींचा. बघा तुम्ही एकदम शिंगडी, चेहरा पट्टी, एकही शेळी मित्रांनो याच्यात तिसराच्या वरती नाही, या दोन शेळ्या तिसऱ्या सोडल्या तर बाकी सगळ्या दुसऱ्या आणि पहिल्या होत्या बाकी बघायला भेटत आहे, तुम्ही बघू शकता. आणि अंगावरती चमक बघा, शायनिंगपणा बघा मित्रांनो शेळींचा, जबरदस्त आहे. आणि संपूर्ण पट्टी मित्रांनो गाभणीची आहे, तुम्ही पाहू शकतात. टोटल संपूर्ण गाभणीत. थोडा दाखवा ना शेळ्या वगैरे.
हे बघ,
हे बघा मित्रांनो फुल तोलावरची शेळी आहे, काच बघा एकदम. ही पण बघा, ही पण तोलावरची आहे, पहिल्या दुसऱ्यात मध्ये येत
पहिल्या दुसऱ्या मोरे निघले का तुम्ही?
मित्रांनो, पहिल्या दुसऱ्यामध्ये येत. बघूया.
भाऊ तांबरे बाजूला.
हम्म, हे बघा ही एक दोन असेल फक्त तिसऱ्यामधली, बाकी सगळ्या मित्रांनो दुसऱ्या आणि पहिल्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा हे दुसऱ्यामध्ये, त्याच्यानंतर इकडं बघा, हे बघा मित्रांनो ही पण पहिल्यामध्येच आहे.
हे त्यांच्या पाठी मोर घे.
ही बघा ही दुसऱ्या तिसऱ्यामध्ये येईल. हे बघा ही दुसऱ्यामध्ये, हे बघा मित्रांनो ही पण दुसऱ्यामध्ये, हे बघा ही पण दुसऱ्यात आहे. हे बघा ही पण दुसऱ्यात, हे तो पहिल्यामध्ये आहे मित्रांनो. आणि हे बघा ही पण पहिल्यामध्ये आहे. आणि तिकडे ती बोडी दाखवा.
थोड्या लेट आहे पण वस्तू आहे.
हा लेट आहे पण वस्तू मापला एक नंबर आहे, ताकद लय शेळींवरती मित्रांनो. बरोबर बरोबर मित्रांनो याच्यात काही ज्या शेळ्या आहेत त्या थोड्या लेट आहेत, पण काही पूर्ण तोलावरच्या शेळ्या तुम्ही बघू शकता. आता ही तोलावरची आहे, त्याच्यानंतर ही पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही क्वालिटी बघा, चमक बघा, लांबापणा बघा शेळींचा, है ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो वयस्कर शेळ्या नाही आहेत, सगळ्या नऊ नऊट्या शेळ्या म्हटलं जातं त्याला ना, जवानीच्या शेळ्या संपूर्ण.
सगळ्या नवट्या जवानीच्या
बघा आता हे सोडून तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, बघा बघा मित्रांनो एक नंबर.
दोनच दाते
<laughs> हे बघा मित्रांनो क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, माप एक नंबर माप.
दोघे बहिणी बहिणी द्या डायरेक्ट.
हो सोडा मोकळं इकडे हाकला. बघा मित्रांनो चेहरापट्टी एकदम एक नंबर मित्रांनो, एकदम म्हणजे दहा वर्षाचा धडा ज्याला म्हटलं जातो मित्रांनो तसा माल आहे संपूर्ण, नवतरपणाच्या सगळ्या. हे बघा ही अशी एक दोन सोडली तिसऱ्या वेताची तर सगळा दुसरा आणि पहिल्या वेताचा माल तुम्हाला बघायला भेटेल.
पहिले वेताची
हा तिकडचे पहिल्या वेताची ना. हे बघा मित्रांनो ही पण ते दोघांमध्ये.
बोला ना.
हे बघा येऊ द्या, येऊ द्या, इकडे येऊ द्या. जोडा जोडा. हे बघा मित्रांनो, हा पण जोडा बघा. हे बघा मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो एकदम क्वालिटीच्या आणि शायनिंगच्या शेळ्या तुम्ही पाहू शकता. फुल गाभणं एकदम, ज्याला समजत असेल तो बरोबर समजून घेईल मित्रांनो. गाभणी शेळ्या एकदम पक्क्या गाभणी तोलावरच्या शेळ्या आहे, बघू शकता तुम्ही. अंगावरचे केस वगैरे सगळं कातरला गेलेले आहेत. एक नवीन चमक त्यांच्या अंगावर आलेली. हे पण बघा, बघा मित्रांनो, क्या बात आहे वस्तू.
पाचशे घेऊन घेतोय तर. अरे नाही
हे बघा मित्रांनो,
बघा क्वालिटी आता फक्त त्या पोऱ्यांनी मग
एक नंबर. बघा मित्रांनो, गड्डे बघा खाली, तोलावरच्या शेळ्या एकदम चमक वस्तू आहे मित्रांनो. क्वालिटी बघा, बघा पाटाचे मित्रांनो पण बघा, मोजून पहिला दुसऱ्यामध्ये असेल.
दुसऱ्याच्या एक तर दोघी ते पैसे नाही घ्यायचे आपण.
हो ना. हे बघा,
पैसे घेऊन घेऊ ही पाठ आहे, ही पाठ बघा.
हे पण बघा मित्रांनो, हे बघा.
मेंढींचा व्हिडिओ स्पेशल काढा आपल्याला.
हो, हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या मोटर.
मोटर.
हे बघा इकडं,
हे बघा.
हे बघा मित्रांनो, नंतर इकडं. बरं, हे बघा इकडे, हे बघा, बघा मित्रांनो, तर तुम्हाला दुधाचे संपूर्ण दाखवतो. हे बघा, हे आपण बघा आणि पाड बघा अजून. बरं, संपल्या दुधाच्या. ब- लय कमी आणल्या दुधाच्या शेळ्या पण आज
हा काय थंडीमुळे आपण कमी आणल्या.
थंडीमुळे का?
हा, थंडीच्या कारणामुळे आपण दुधाच्या शेळ्या कमी आणल्या.
हं.
दोन अडीच महिन्याच्या गाभणी शेळ्या जास्त आणलेल्या आहेत आपण.
बरं, दोन अडीच महिन्याच्या गाभणी शेळ्या म्हणजे बरं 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 म्हणजे जो कोणी आता घेतं त्यांच्याकडे त्या जवळपास तीन अडीच महिने, दोन अडीच तीन महिन्यामध्ये जणू जाईल त्यांच्याकडे.
हा हा, ते भरपूर आणलेले आहेत आपण. बरोबर.
बरं बरं मित्रांनो, ही क्वालिटी आहे.
हे बघा तुम्ही बघून घ्या व्हिडिओच्या मार्फत.
याच्यात तुम्हाला दोन अडीच महिन्याच्या गाभणी शेळ्या बघायला भेटा. आता बघा, ही जी समोर दिसते का, ही पाड बघा, ही पण तशीच आहे मित्रांनो. हा, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, ही बघा, ही ही लाल बघा, ह्या बघा इकडे पाड बघा, ही आता ही लागलेली पाड पाहू शकता तुम्ही बघा.
हे बघा, इकडे इकडे मागं तुमच्या मागं.
हम्म त्याच्यानंतर ही फुल तोलावरची आहे, हिचा नाही विषय. या बाकी बघा, या बघा, हा माल बघा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. आता गावरानी बोकड बघा आणि त्या बकऱ्या बघा कशा दिसत आहे. या बघा, ही पण वस्तू बघा मित्रांनो, एक नंबर वस्तू ही पण हा. मस्त शोकसाठी एक नंबर आहे घरासाठी.
सोडून ना.
मित्रांनो कसं असतं माहिती का, ज्या थंडी असते किंवा ही जी आभराळ वगैरे असतं ना, बादल वगैरे, त्यावेळेस दुधाच्या शेळ्या दुधाला उतरत नसतात आणि दुधाचे गिऱ्हाईक वगैरे देखील कस्टमर देखील येत नसतात. ऊन पाहिजे शेळींना, उन्हामुळे शेळ
आकाश भाऊ, हे आपल्या ज्या दहा दुधाच्या शेळ्या आहेत का, यांना दहा पिल्ल आहे, दहा पिल्ल आहे, प्रत्येकीला एक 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 पिल्लू आहे.
हां दहा पिल्लं आहेत. बरं, एक तिकडनं आलं का एक पिल्लं?
तिकडनं आपल्याला आलेलं आहे.
बरं ठीक आहे. मित्रांनो प्रत्येकी एक एक बच्चे काही काय आता अशा पाठींनी एक एक दिले असतील, पण काय काय ज्या मोठ्या शेळ्या आहेत त्यांना दोन जरी दिले असतील पण एक एक बच्चांना भेटत असतं. आणि जे तुम्हाला सांगत होतो की ज्यावेळेस आभाळ असतं, आपलं ऊन नसतं ना, त्यावेळेस शेळी दुधाला उतरत नसते, कारण की शेळी पाणी वगैरे पित नसते, म्हणून ऊन ऊन पण खूप महत्वाचं असतं शेळींसाठी.
पाटा घ्या
ऊन जेवढं असतं तेवढं शेळी पाणी पिते आणि तेवढी शेळी दुधावरती उतरत असते. बघा तुम्ही, बघा खाली एक नंबर पाट आहे मित्रांनो, बघा पाट आहे एकदम.
पाटा ते बघा, बच्चे तिकडे कोंबडे
तिच्या बच्च्यासाठी तिकडे तिची धाव आहे बघा. बच्चे पण बघा, कवडे बच्चे बरं, हे पण बघा.
हिला पण एक बच्चा आहे,
हा हिला पण एक बच्चा आहे. हे चालू झालेली मित्रांनो, ओले झालेली बघा, घाण तुम्ही बघू शकता.
हिला पण एक बच्चा आहे.
हां बघा वस्तू, ही बघा वस्तू, क्या बात है. हे पण बघा, बरोबर, हे पण बघा, बघा मित्रांनो वस्तू बघा.
पाटा घ्या, पाटा घ्या, बोलला
पाठा ना पाठा, हे बघा, बघा मित्रांनो ही एक पॉवरफुल मोटर. आणि मित्रांनो तुम्हाला ब्रीडर दाखवतो मी, बोकड. हा बघा बोकड आहे, दोन आहेत का?
हा एक
बरं अच्छा मित्रांनो लोडीचा आहे हा, चार दात आहे, याचे दात आपण दाखवलेले आहेत. वस्तू आहे मित्रांनो एक नंबर. बघा काय पण बघून घ्या मित्रांनो. ते जे लोक आहेत ना, तुम्हाला म्हणलं हे बघा खाली दोरी वगैरे बांधलेली असेल ना, म्हणजे बोकड जरी शेळीमध्ये असला त्यांना जर त्या शेळ्या भरवायच्या नसतील तर ते डायरेक्ट असं लावून घेतात. किंवा काही काही वेळेस बोकड काय असतो गाभणी शेळींना देखील लागत असतो ना, त्याच्यामुळे ते काय करतात असं लावलं म्हणजे तो गाभण शेळींना त्रास देणार नाही. आता बघा याच्यात ज्या बऱ्यापैकी शेळ्या आहेत या माझ्यावर त्यांनी आणले आलेल्या आहेत, बाकी शेळ्या बाकी दोन दोन महिन्याच्या गाभणी आहेत है ना, अशा देखील शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. किंवा खाली म्हणून सुद्धा तुम्ही घेऊ शकता मित्रांनो, खाली शेळ्या म्हणून देखील तुम्ही लागवडीसाठी घेऊ शकतात. लागवडीच्या शेळींची किंमत मित्रांनो कमी असणार आहे. किंमत काय असणार ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. तुम्ही मला दोन बोकड सांगता पण मला केव्हापासून एकच बोकड दिसतोय. हा काय हो तुम्हाला देखील ना, हा बघा <laughs> हा
हा एक हा, तो बा तो बा तो बा तो बा तो बा तो बा बघून घ्या.
अरे बापरे, हा त्याला तर आपण पाहिलं तिकडच्याला. मित्रांनो गरमपणा खूप आहे. हा बच्चा आहे बघा एक, हा बहुतेक दोन दात असावा जमतेम, माहित नाही आता बघू त्याचे दात वगैरे काय काही बोकड थोडीशी असतात. आता इकडचा तर आपण चार दात पाहिलेला आहे.
हा एक बिना लोळीचा आहे आणि एकाला लोळ आहे.
हा एकाला लोडे आहे बरोबर.
हा एक काठेवाडी.
हो हो
हे बघा
दात बघू द्या बरं किती किती. मित्रांनो दोन करतोय आत्ताशी बघा, दुधाचे पाडले त्याने फक्त बघा बघा दुधाचा हा दात पाडलेला आहे मित्रांनो त्याने. आता इथं दात येईल, हा हा येऊन गेला त्याच्यावाला. असे बारीक दात दुधाचे दात आहे. टोटल आठ असतात, आठ मधून दोन करतोय, बाकी नंतर हे बाकी करेल.
बोलावून घ्या त्याच्यात ते तो दोन दात त्याच्या हाईट पहा आणि हे पहा, हा चार दात झाला आपला गाव.
हे बघा.
याची चार. हा किती झाला ह्याला बघू द्या, बघू द्या.
हे बा हा
चार करतोय मित्रांनो, हा चार करतोय, हा चार झालेला आहे इकडचा.
आणि लोळी वेस्ट म्हणजे लोळी नाही बरं का त्याला.
हा दोन आहे, हा दोन आहे, हा हा दोन आहे ना करतोय आताशी.
हा पान हा पान तो गावरानी आहे. हा हा दोन पण नाही कंप्लीट करतोय आत्ताशी.
मित्रांनो बघा हा दोन करतो, तो चार करतोय, दोघांमध्ये फरक आहे.
डिफरन्स पहा फक्त.
हा ना हा ना हाईट वगैरे मस्त वाढवली, लांबा पण वाढवला, अजून लय वाढायचा आहे. आणि हा बघा चार दात आहे, वस्तू आहे ही पण एक नंबर.
हे बघा कसा आहे एक नंबर शिंगडी पगडी सगळ्या गोष्टी ना.
हो मग रुबाब बंबच एकदम.
कोण घ्या बघतो
काय असणार याची ऑफर
ऑफर दादा समोर आल्यावर.
समोर आल्यावरच?
हो समोर आल्यावर
काय बात, ठीक आहे चला त्याचं राहू द्या. आपण आता जे लागण शेड्या आहेत, लागण शेडींची काय असणार आहे? ला
लागायची शेळीची किंमत आपल्याची आहे तेरा हजार पासून तर पंधरा हजार पर्यंत.
हा कर रे भाऊ इकडं.
तेरापासून तर पंधरा बंद.
शेळ्या बी तशा आहेत ना,
बरं काहीतरी कमी व्हायला पाहता अशी माझी अपेक्षा होती लागण शेडींसाठी, करून टाकशाल?
तर समोर आले तर करून जाता आपण. हो
हे बा अशा शाळेत
बरं मित्रांनो असे शेड लागवडीसाठी असे आहेत बघा, नवतर पण एकदम नवटा पण आहे मित्रांनो.
हे बघा लागवडीसाठी बघा पाठी बघा.
त्यांनी जरी लाग म्हणजे सांगितलं तुम्हाला एक महिन्याची किंवा दोन महिन्याची, पण माझं मत आहे तुम्ही यांना खाटी म्हणून तुम्हाला घ्यावं लागतील है ना. नंतर इथून गेल्यानंतर असं नको व्हायला पाहिजे की भाऊ खाली निघाली काही निघाली.
अशा शाळेत
इथून गेल्यावर तुम्हाला त्यांच्यामध्ये बोकड सोडायचा आहे. समोर या, समोर आल्यावर नक्कीच कमी होईल है ना. आता ज्यांना अशा शेड्या घ्यायच्या त्यांनी अशा घेऊन जा, आणि हा याला घेऊन जा, याला घेऊन जा तुम्ही, काही टेन्शन नाही, एक नंबर वस्तू.
अरे इकडे मग सहा महिन्यात डायरेक्ट
आता बघा ही पण त्याच्यात आहे मित्रांनो, ही बघा ही पुढे चालली ना, ही पण त्याच्यामध्ये येईल. ही मागची पण बहुतेक त्याच्यामध्ये येईल है ना.
कुठे येणार आहे?
हा आता मित्रांनो हे बघा वस्तू एक नंबर आहे बघा, या सगळ्या त्या लागवडीच्या पाठी क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर माझं मत असं तुम्ही दहा हजार घेतला पट्टीने तर शंभर टक्के कमी होईल. काही पाठी देखील आहेत ज्या अजून चार चार महिने लागवड करायची नाही त्यांना, चार पाच महिने अजून त्यांना सांभाळा, म्हणजे मग एक नंबर येतील एकदम आदत म्हणजे दुधाचे दात पाठी संपूर्ण.
फळकर पाटी फळकर पाटी पूर्ण कलर मध्ये आकाश भाऊ, संपूर्ण कलर मध्ये.
हो हो बघा तुम्ही,
कोणी म्हणता ना आम्हाला काळी नाही पाहिजे तर हे बघा सध्या कानाला टिक्के पण आहेत सगळ्या गोष्टी.
म्हणजे कुठे कुठे काही ना काहीतरी थोडाफार डाग आहे, म्हणजे पूर्ण काळी नाही, फक्त ही एक जर सोडली तर.
हो ही फक्त ही संपूर्ण काय ही जे बाकी नऊ बघा पूर्ण कलर मध्ये
हा हे बघा मित्रांनो, पण प्युअर काठेवाडी आहे मित्रांनो.
ओरिजिनल.
हा याच्यात कुठला डाऊट नाही, सगळ्या काठेवाडी आहे. पाठी बघून घ्या तुम्ही, वस्तू आहे है ना. हाईट वगैरे तुम्ही बघू शकतात, पुढून चेहरा पट्टी दाखवतो, सगळ्या आदत आहेत, दात पण दाखवून देतो.
हे बघा, असं व्यापार असतो मित्र मित्रांनो, एखादी ती शेळी जनलेली आहे त्याच्या मागे लागू राहिला म्हणून त्यांना ते काठवाडी जे लोक आहे ते काही ना काही दोरी वगैरे बांधत असतात, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको यायला पाहिजे.
तिकडे तिकडे.
हे बघा, थोडं दाखवा तर दात वगैरे, म्हणजे लोकांना होईल कन्फर्म की आदत आहे असं.
हे बघा आकाश भाऊ, सगळे आदतच ना. हे बघा, दाती एक पण नाही ना अजून, दाती एक पण नाही.
मित्रांनो बघा, दुधा दात बघून घ्या.
बघा इथं दात पडला एक. हे बघा इथं.
नाही पडेल ना, गॅप येतो.
हा हे बघा,
हां, हे बघा, इकडचे चार तिकडचे चार गॅप येतो, पडेल नाही दात.
हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण दाती आहेत आपले, हे आदत आहेत.
हे बघा मित्रांनो, हो आदत आहे ना.
हे बघा पूर्ण आदत आहेत.
हे बघा मित्रांनो, सगळे दुधा दात आहे मित्रांनो. जर एखाद्या याच्यात दोन दात असेल तर हा हे बघा, हे बघा, लगेच लक्षात येईल.
हे बघा, ही दोन दात आहे फक्त.
बघा, हिचे दोन दात बघा मोठे आहेत.
हे बघा, आत्ताशी दोन दात केली.
आता ब बऱ्याच जणांना दोन दात समजत नाही, तर ही तुमच्या लक्षात येऊन जाईल.
हे बघा, ही दोन दात करते,
हे बघा, ही पण दोन दात आहे. हे बघा, दोन दात करते दोघी. हे बघा,
आदत आहे.
हे बघा मित्रांनो, दोन दात आहे, पण तरी त्यांनी अजून लागवडीसाठी त्यांनी तयार केलेलं नाही अजून. ते जवळपास पाच पाच महिने लागू देणार नाही त्या पाठींना.
हे बघा, हे बघा, ही दोन दात आहे.
हे बघा, ही पण दात करते बघा, येतच आहे.
ही येत आहे बघा आता हिचा.
हा हे बघा, ही आदत आहे, ती तुमच्या मागची घ्या.
हे बघा, ही बी वंडी आदतच आहे, पूर्ण आदत आहे.
ही पण बघा आदत आहे, हे बारीक दात आहे, एकदम दुधाचे दात आहे. ही केले असेल बहुतेक दोन दातीने, नाही ही पण नाही केलं, गॅप करतात तसे.
नाही आदत आहे, आदत आहे ना दादा.
बघा मित्रांनो, सगळे आदत आणि तीन एक दोन दात आहेत ज्या मित्रांनो लागलेले नाही आहेत, तुम्ही बघू शकता.
हा मग एक मिनिट.
मित्रांनो, पाठी या सात सात महिन्यामध्ये हिटवर येतात आणि सात महिन्यापासून तर आठ नऊ दहा असे म्हणजे हिटवर येऊन जातात, पण चौदा महिन्यापर्यंत पाठी दात करत नाहीत. म्हणजे या हिटवर आल्या असतील पण त्यांनी भरवलेलं नाहीत त्या पाठींना, जेणेकरून माप मोठं व्हायला पाहिजे म्हणून.
ते प्रत्येक गोष्टी जोपर्यंत त्यांचं चार दात सहा दात होते तोपर्यंत ते अजून त्यांना.
हा, चार दात सहा दात पर्यंत ते लावत नाही. बघू शकता तुम्ही. हे बघा बघा,
बघून घ्या का बघा पाठी सगळं एक सारखे एक लेवल हिच्यात पूर्ण खाली वरती काही नाही.
हो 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 बरोबर, एक सारखं माप आहे मित्रांनो.
बघा
जर का दहा पाठी ना, दहाशे दहा घ्या आणि एक बोकड बी टाकून घ्या त्याच्यामध्ये, झालं म्हणजे तुमचं कल्याण.
दहा पाठी पूर्ण. हा मग बघायचं काम नाही डायरेक्ट.
बघायचं काय म्हणजे मग
आणि अजून बिना लोळीच आहे, ज्याला म्हणजे बिना लोळी तुम्हाला नाही तशी दोन क्वालिटीचे आपल्यापाशी बोकड आहेत.
ज्या लोळीचा हा तसं पण आहे मित्रांनो. जर तुमचा कमी बजेट असेल ना तर एक तर या पाठी घ्या, नाही असेल तसं तर मग या लागवडीच्या शेळ्या घ्या आणि एक बोकड घ्या जातीवंत काठवाडी है ना, कमी बजेटवाल्यांसाठी. आता हिला दोन बच्चे आहेत. तर मित्रांनो, किमती वगैरे विषयी तुम्हाला फोनवर त्यांना विचारावं लागेल. तर चला मग व्हिडिओ चॅनल जर तुम्ही नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ येतील. आता बघा, हे पाठ मित्रांनो त्याच रेंजची आहे, थोडी वयस त्यांच्यापेक्षा थोडी आहेत मोठी. ही आत्ता पहिल्या जनलेली, तिने एक बच्चे दिलेले.